झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
शहादा बाजार समितीत शेतकऱ्यांचे होताय हाल. शेडमध्ये व्यापाऱ्यांनीच केले अतिक्रमण. समस्या सोडवा अन्यथा आंदोलन, शेतकऱ्यांचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांचा माल उघड्यावर पडतो आहे. रखरखत्या उन्हात लिलावही उघड्यावरच करावा लागत असल्यामुळे शेतकऱ्यांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. ही समस्या दूर केली नाही तर शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीत तालुक्यातून मोठ्या प्रमाणात मालाची आवक होते. यामुळे बाजार समिती व्यवस्थापनाने शेतकऱ्यांचा माल ठेवण्यासाठी गोडाऊन बांधले आहे. शिवाय चार शेड देखील उभारले आहेत. परंतु या गोडाऊनमध्ये व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला माल भरला आहे, तर शेडमध्ये देखील व्यापाऱ्यांच्याच मालाचे अतिक्रमण आहे. परिणामी नव्याने माल आणणाऱ्या शेतकऱ्यांना आपला शेतीमाल उघड्यावर ठेवावा लागतोय. सध्या उन्हाची वाढलेली तीव्रता पाहता याचा शेतीमालावर विपरीत परिणाम होत असून जागेअभावी उघड्यावर लिलाव करावा लागतोय. यामुळे शेतकऱ्यांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
मी सुरेश शिवशंकर पाटील, डामरखेडा. आता मी ट्रॉली आणली सकाळी, इथे मुतारी जेव्हा उभी करावी लागली, कारण संपूर्ण शेड त्यांनी व्यापारी धार्मिक करून ठेवले. गोडाऊन सुद्धा त्यांच्या हवाले केले, चार चार शेड हवाले केले, एक शेड आमच्यासाठी इथे ठेवलेलं आहे. या उन्हात उभं राहण्यापेक्षा हात सौदा करावा लागतो. हे ट्रॅक्टर बघा तुम्ही, हात सौदा करताय. व्यापारी सुद्धा तिकडे लिलाव सोडताय का हात सौदा करतायत. आणि संपूर्ण यंत्रणा ही व्यापारी धार्जिणी केलेली आहे. पाण्यापासून सुद्धा जोपर्यंत व्यापारी येत नाही तोपर्यंत कोणी पाणीचा ड्रम घेऊन येत नाही. एवढ्या उन्हात कोणाला संसोध घ्यावा जबाबदार कोण असेल? आमच्यासाठी शेतकऱ्यांसाठी काहीच नाही. मागचे गेले, हे पुढचे आले, सर्व सारखेच निघाले. आम्ही करावं तरी काय? मुतारीचे वास घ्यावा का इथं? आमच्याकडे पर्याय नाही. चार महिने राबायचं इथं, मुतारीचे वास घेऊन चार तासात सौदा करायचा किंवा मग उन्हात संस्लोकने मरायचं. तरी आज आमच्या तुम्ही तिथं प्रत्यक्ष बघा, संपूर्ण शेड व्यापाऱ्यांनी रोखून ठेवलेले, गोडाऊन शेड संपूर्ण त्यांच्या हवाले केलेले.
आता तुमची काय मागणी म्हणजे काय मागा मोकळे करावे.
आमची मागणी आहे का हे हे उन्हात जे ट्रॅक्टर उभे राहत आहे हे संपूर्ण सावलीत शेडमध्ये उभे राहिले पाहिजे. आम्ही उन्हात थंडी पावसात राबायचं आणि मार्केटमध्ये सुद्धा उन्हातच उभं राहायचं, हे कुठपर्यंत चालेल? आम्हाला ते शेड मोकळे पाहिजे आणि व्यापाऱ्यांना दिलेलं गोडाऊन खाली करून घ्या. काहीतरी परत व्याप गोडाऊन सोडून इकडे माल ठेवताय ना, मग गोडाऊन खाली करा किंवा गाळा खाली करा. आम्ही जायचं तर कुठं? तुम्ही बी बोलल्यानंतर आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही तर शेतकरी काय असतो, कोणत्या कोणत्या प्रकारे काय करू शकतो, आमचे उपद्रव आम्ही त्यांना दाखवून देऊ. मग शांततेच्या मार्गाने सुद्धा करू आम्ही आणि आमच्या मार्गाने पण करू आम्ही. जर आमची कोणी हवा हे घेत नसेल, दखल घेत नाही, आमची तसदी घेत नसेल तर आम्हाला करावं लागेल.
दाखल.
बाजार समिती व्यवस्थापनाने चारही शेड तत्काळ रिकामे करून शेतीमालाला जागा उपलब्ध करून द्यावी, सावलीत लिलाव पद्धती सुरू करावी आणि शेतकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्यासह अन्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा सनदशीर मार्गाने आंदोलन करण्याचा इशाराही शेतकऱ्यांनी दिलाय. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, झेप मराठी, शहादा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.